भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी पॅन्थर्स आर्मी जिल्हा अध्यक्ष गोविंदराज निकाळजे. आमचा विषय असा आहे की अन्वी राळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, सन 2023, 2024, 24-25 रमाई व प्रधानमंत्री आवास योजना येथील विषय असा झालेला आहे की घरकुलाची पाहणी न करता व बोगस जिओ टॅग करून गावातील सरपंच व ग्रामसेवक व इंजिनियर कपिल राठोड यांनी परस्पर लाभार्थ्याच्या नावावर बिलं देण्यात आलेले आहे. तरी माननीय प्रकल्प अधिकारी यांना आम्ही पत्र दिलं होतं 18/9/2025 रोजी की याच्यावर चौकशी करावी व जे जे लाभार्थ्यांच्या नावावर बिलं टाकलेले आहे त्याची रिकव्हरी करून चौकशी करण्यात यावी आणि कपिल राठोड यांना निलंबित करण्यात यावी, ह्या मागणीसाठी आम्ही आलो होतो. आणि आम्हाला आतापर्यंत कदापित कोणतंही पत्र आम्हाला आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. आम्ही पत्र देऊनसुद्धा. तरी अशी आमची मागणी आहे, लवकरात लवकर चौकशी करून यांच्यावर चौकशी करावी, अन्यथा आम्ही प्रकल्प अधिकारी जालना यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करू.